नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी कमी वेळामध्ये पौष्टिक असा झटपट मेथीचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर, तीळ, हिरव्या मिरचीचा ठेचा, तेल, बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि मेथी. सुरुवातीला एका ताटामध्ये एक चमचा हळद टाकायची, त्यानंतर एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता, एक चमचा धने पावडर, एक चमचा तीळ, हिरव्या मिरचीचा ठेचा, यामध्ये लसूण आणि जिरे टाकून वाटलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, एक चमचा तेल टाकायचं आणि हे सर्व आता मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मेथी टाकायची आहे. मेथी पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आणि हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चाळून घेतलेलं एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ टाकलं. आता हे सर्व परत मिक्स करायचं. त्यानंतर लागेल त्याप्रमाणे पाणी टाकून पीठ मळायचं आहे. पीठ व्यवस्थित मळायचं, त्यामुळे मेथीची भाजी छान अशी मिक्स होईल. इथे मी लागेल तसं पाणी टाकून पीठ मळून घेत आहे. पीठ थोडंसं घट्टच मळायचं. पीठ मळल्यानंतर अशा प्रकारे मऊ करायचं आहे, त्यामुळे पराठा छान तयार होईल. आणि मळलेलं पीठ पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर तयार पिठाचा गोळा घेतला. आता याची आपल्याला चपाती लाटायची आहे. थोडीशी जाडसर चपाती इथे मी लाटून घेतली. सर्व बाजूने एकसारखी चपाती लाटायची. चपाती लाटून झाल्यानंतर आता यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हाताने सगळीकडे तेल लावायचं. तेल लावून झाल्यानंतर वरतून गव्हाचं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे. सगळीकडे मी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करायचं आहे. इथे मी अशा प्रकारे फोल्ड करून घेत आहे आणि फोल्ड केलेल्या बाजूवरही आता थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकून हाताने व्यवस्थित लावायचं. त्यानंतर वरतूनही गव्हाचं पीठ टाकायचं. त्यानंतर अशा प्रकारे बुक फोल्ड करायचं आहे. तुम्ही गोलही पराठा बनवू शकता. फोल्ड करून थोडंसं प्रेस करायचं, त्यामुळे व्यवस्थित पराठा लाटता येईल. आणि गव्हाचं कोरडं पीठ लाटून अशा प्रकारे पराठा लाटायचा आहे. इथे मी चौकोनी आकारामध्ये पराठा लाटत आहे. तुम्ही हवा असल्यास गोलही बनवू शकता. सर्व बाजूने एकसारखा पराठा लाटायचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये लाटून घेऊ शकता. हा पौष्टिक पराठा अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होतो आणि दिसायलाही थोडासा वेगळा दिसतो. मुले आवडीने खातील.
तुम्ही हा पराठा मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता. इथे मी अशा प्रकारे सर्व बाजूने एकसारखा पराठा लाटून घेतलाय. पराठा थोडासा जाडसरच ठेवायचा. तवा गरम झाल्यानंतर तव्याला तेल लावायचं आणि तयार पराठा आता आपल्याला दोन्ही साईडनी छान असा खरपूस भाजायचा आहे. एका साईडनी भाजला की मग पलटी करायचा आणि आवडीप्रमाणे तुम्ही पराठ्याला तेल किंवा तूप लावू शकता. मी तेल लावून पराठा भाजून घेत आहे. दोन्ही साईडनी छान असा पराठा खमंग भाजायचा. इथे आपला झटपट मेथीचा पौष्टिक पराठा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.